नमस्कार मंडळी, मी वैदेही नेरुरकर खूप खूप स्वागत करते तुमच्या या नव्या कोऱ्या व्हिडिओत. तर मंडळींनो, आज असा देवदिवाळी, तर देवदिवाळीच्या तुमका आणि तुमच्या संपूर्ण परिवारास खूप खूप शुभेच्छा. तर मंडळींनो, आज कोकणातसुद्धा देवदिवाळी साजरी केली जाता. म्हणजे शेतकरी बांधव गोठ्यात गाय बैलांच्या शिंगांका कलर काढून गोठ्यात दिवाळी साजरी करतात आणि काहीतरी एक गोड पदार्थसुद्धा बनवलं जातं. तर म्हटलं आपण पण आज काहीतरी गोड बनवूया, म्हणून मी आज माझ्याकडे श्रीखंड तर होताच ऑलरेडी आणि गव्हाचं पीठही होता, तर म्हणून मी आज बनवतलं आहे श्रीखंड पुरी. मी गव्हाच्या पिठाची पुरी बनवतलं आहे. तर त्यासाठी ना मी एका परातीत चार वाटी पीठ घेतलं आहे, त्यात थोडीशी हळद, चवीपुरता मीठ आणि पाणी टाकून पीठ छानपैकी असा मळून घेतलं आणि थोडा वेळ ना पंधरा वीस मिनटं तर असाच ठेवलं आहे मळल्यानंतर. आणि पुन्हा एकदा त्या पीठ चांगला मळून त्याचे छान छान असे गोळे करून घेतले बारीक बारीक. नाही म्हटलं तरी वीस पंचवीस गोळे आरामात तयार झालेले त्याचे. आणि पीठसुद्धा छान मऊ झालेला, लुसलुशीत, त्यामुळे गोळे करूकही बरे पडले, पटापट होत होते गोळे करून. तर असं एक एक करून ना बघता बघता वीस पंचवीस गोळे सहज तयार झाले. तोपर्यंत एक साईडला मी भाताचं कुकरसुद्धा लावून ठेवलेलं आहे आणि डाळीची पण तयारी केलेली होती. तर पूर्ण म्हणजे आज वाडी पण दाखवायची असता, कोकणातसुद्धा आज वाडी दाखवतात, तर त्यासाठी डाळ भाताचं पण कुकर वेगळीकडे लावलेलं होतं आणि इकडे मी पुऱ्यांसाठी तयारी करत होते. तर प गोळे पण झाले होते बऱ्यापैकी, पूर्ण बनवून झालेले, वीस पंचवीसच्या वरच झालेले, अधिकच झालेले. तर लाटत नाही बसले मी, माझ्याकडे पुरियांचं यंत्र होता, तर मी त्या यंत्रांवरतीच पटापट पुरये करून घेतले, कारण माका सड्यावर पण जायचं होता कणसांसाठी. तर यंत्र असल्यामुळे ना बरा पडला, पटापट पुरये लाटले गेले आणि वेळसुद्धा वाचता तेवढं. त्यामुळे आता यंत्र इल्यामुळे ना तो अर्धी कामं तर अशी सहज पटापट होतात, मग त्यामुळे वेळही वाचता आणि आपलं कामही पटकन होता. आणि ह्या दोन्ही बाजूंना तेल लावून घेतल्यामुळे ना पुरयेसुद्धा पटापट सुटत होते लाटणं म्हणजे प्रेस केल्यानंतर. आणि शेपसुद्धा अगदी व्यवस्थित होतो, म्हणजे छोटे मोठे पण नव्हते, मीडियम बनत होते. आणि बघता बघता दोन ते तीन ताटं आरामात भरलेली, एवढे पुरये तयार झालेले. आणि दोन ते तीन ताटं तर हो सहज भरलेलीच होती. तर मी लगेच ना गॅसवर गॅस पेटवले, गॅसवर कढई ठेवले आणि त्यात तेल गरम करून ठेवले. तर तेल ना आमच्या घरगुतीच असतात, माझ्या माहेरी भुईमुग असतात, तर मी आईकडनंच तेल घेते, म्हणजे त्या वापरूकही माका बरा पडता आणि खरंच घरगुती पण चांगलं असतं, काही भेसळ वगैरे नसतात त्यात. तर तेलसुद्धा मी कढईत घालून ना चांगलं तेल असा गरम करीत ठेवलं आहे.
आणि तोपर्यंत पुरी तळूसाठी जे सामान लागतं, झारो वगैरे किंवा परत तळल्यानंतर ठेवूसाठी भांडा, त्या सगळ्या तयार करून घेतले. आणि तेल जसं तापला तसं पहिलीच पुरी कढईत सोडले, ती जराशी चिकटली बाजून, तर ती आधी सरळ करून घेतले आणि ती बऱ्यापैकी फुगलेली. कसा पहिलंच हे असला ना की तेलाचो अंदाज येत नाही, म्हणजे किती तापला वगैरे किती नाही ता, त्यामुळे पहिलीच होती पुरी, त्यामुळे बऱ्यापैकी फुगलेली. तर मग चांगली ना परतून घेतले, दोन्ही बाजून भाजून घेतले. त्यानंतर लगेच दुसरी पुरी टाकले. तर पहिल्या पुरीपेक्षा दुसरी पुरी ज लगेच फुगलेली, तेलात टाकल्या टाकल्या लगेच फुगा नेलेली. आणि पुरी ना दोन्ही साईडनं चांगली भाजा हवी, नाहीतर काय होतं की वरती आणि खाली भाजली जातात चांगली आणि आतमध्ये कच्ची राहतं. त्यामुळे बारीक गॅस करून ना चांगली दोन्ही साईडनी परतून ना अशी भाजून घ्यायची. त्यामुळे नंतर ती मऊसुद्धा रा लागतं खाताना आणि व्यवस्थित भाजली जातं, कच्ची लागत नाही. आणि तेल जरा जास्तच तापलेला, त्यामुळे गॅस बारीक करून बाकीचे पण पुरी असेच एक एक करून सगळे तळून घेतले. तोपर्यंत माझं डाळ भाताचं पण होत इलेला बऱ्यापैकी. आणि मी शक्यतो लालसरच ठेवते पुरी, माका लालसरच आवडतात, त्यामुळे मी असे लालसरच असे भाजून घेतले. तर एक एक करून ना असे मी सगळे पुरी भाजून एका भांड्यात काढून घेतले. तेल चांगला गाळून ते दुसऱ्या भांड्यात काढून घेतले. आणि आपली श्रीखंड माझ्याकडे रेडीमेड होताच, तर आपली श्रीखंड पुरी ना तयार असा. तुम्हीसुद्धा एकदा गव्हाच्या पिठाची पुरी नक्की करून बघा. पुन्हा एकदा सगळ्यांका देवदिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.